श्री स्वामी समर्थ मूकबधीर निवासी शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांना गणवेश आणि खुर्च्या वाटप. धाराशिव बालाजीनगर शेकापूर येथील श्री स्वामी समर्थ मूकबधीर निवासी शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी भारतमातेच्या आणि महात्मा गांधीजीच्या प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी श्री स्वामी समर्थ मूकबधीर निवासी शाळेचे मुख्याध्यापक शकील शेख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डी डी आर ऑफिसचे सविताताई देडे आणि मोरेताई आणि प्रसिद्ध उद्योजक जितेंद्र घोडके हे उपस्थित होते. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी वैयक्तिक पातळीवर सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन देडे व घोडके यांनी दिले. यावेळी दिव्यांग विद्यार्थ्यांना माढा येथील नेहा ज्वेलर्सचे मालक नितीन वरवडकर यांच्या वतीने शालेय गणवेश वाटप करण्यात आले आणि सविताताई देडे यांनी शाळेला खुर्च्या भेट दिल्या. तसेच श्री व सौ जितेंद्र घोडके यांनी दिव्यांग विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले. यावेळी दिव्यांग विद्यार्थ्यांना सुखरूप सेवा देणारे रिक्षाचालक माणिक कांबळे, त्याचबरोबर पालकांचा दिव्यांग विद्यार्थ्यासह सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कला शिक्षक भीमराव पाथोडे यांनी केले, तर आभार विठ्ठल होरडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विषय शिक्षिका रेखा ओहोळ, नागनाथ चव्हाण, संजय कुमार ममाणे यांनी परिश्रम घेतले.